Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पुत्रदा एकादशी यावर्षी चार ऑगस्टला आहे की पाच ऑगस्टला आहे? तर श्रावण महिन्यातील ही पुत्रदा एकादशी चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी सकाळी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी ही एकादशीची तिथी आहे ती सुरू होत आहे. ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच पाच ऑगस्टला दुपारी एक वाजून बारा मिनिटापर्यंतही असणार आहे. उदयतिथीनुसार पुत्रदा एकादशी ही पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी साजरी केली जाणार आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला हे व्रत आहे ते करायचं आहे त्यांनी पाच ऑगस्ट या दिवशी आहे ते करायचं आहे. हे व्रत नक्की कोणी करावं? ज्यांना संतान प्राप्तीमध्ये खरंच खूप अडचणी आहेत, खूप खूप प्रयत्न करूनही जर तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे व्रत आहे ते तुम्ही करू शकता. मुलांना चांगलं आरोग्य लाभावं यासाठी हे व्रत आहे ते करू शकतं. हे व्रत नक्की कोणी करायचं आहे? तुम्ही जर संतान प्राप्तीसाठी जर व्रत जर करत असाल तर हे व्रत जोडीने करायचं आहे, म्हणजे नवरा बायको या दोघांनी हे व्रत आहे ते करायचं आहे. या दिवशी आपल्याला पूजा मांडणी आहे ती करायची असते. त्याचबरोबर उपवासही हा केला जातो. उपवास जर आपल्याला जर करणं शक्य नसेल तर नाही केला तरीही चालू शकतो. फक्त आपल्याला जी संपूर्ण पूजा सांगितलेली आहे, सेवा सांगितलेली आहे ती आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर ज्या आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे व्रत करायचं आहे त्यांनी हे व्रत आहे ते नक्कीच करू शकता. आई करू शकते किंवा वडील करू शकते किंवा दोघेही एकत्रित हे व्रत आहे ते करू शकतात. तुमच्या इच्छेवरती अवलंबून आहे की हे व्रत नक्की करायचं कोणी, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकता. एकादशी दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, सुचरित व्हायचं आहे. यानंतर आपण सूर्याला प्रथम अर्घ्य आहे ते द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना आपण ओम सूर्याय नमः या मंत्राचा तीन वेळा आहे तो जप आहे तो करायचा आहे. देवघरातील देवांची पूजा करून झाल्यानंतर आपण देवघराच्या शेजारीच एक पाट किंवा चौरंग आहे तो मांडायचा आहे किंवा तुम्हाला जिथे जागा असेल ही पूजा मांडण्यासाठी तुमच्या घरामध्ये त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग आहे तो मांडायचा आहे आणि त्यावरती आपल्याला पिवळं वस्त्र आहे हे अंथरायचं आहे, कारण की भगवान विष्णूंना पिवळं हे अतिशय प्रिय आहे. पिवळा रंग अतिशय त्यांना आवडतो, त्यामुळे जास्तीत जास्त आपण पिवळ्या वस्तूंचा वापर आहे तो या पूजेमध्ये आपल्याला करायचा आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तरीही चालू शकते किंवा तुमच्याकडे बालकृष्णाची मूर्ती तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच, कारण प्रत्येक स्त्रीच्या लग्नामध्ये प्रत्येक स्त्रीला तिच्या माहेरून आहे ती बालकृष्णाची मूर्ती आहे ती दिली जाते, त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये बालकृष्णाची मूर्ती असते. तर या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक आहे तो करायचा आहे. अभिषेक हा तुम्ही दुधाने, पाण्याने किंवा हळदीच्या पाण्यानेही तुम्ही आहे तो अभिषेक आहे तो करू शकता. आपल्या इच्छेनुसार आहे तो असा अभिषेक आहे तो करायचा आहे किंवा नुसत्या पाण्याने जरी केला तरी चालू शकतो. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला मूर्ती आहे ती जाग्यावरती स्थापन आहे ती करायची आहे.
त्यासाठी थोड्याशा अक्षदा आहेत त्या ठेवायच्या आहेत आणि अक्षदा ठेवून नंतर ती मूर्ती आहे ते ठेवायची आहे. यानंतर आपण या पूजेमध्ये माता लक्ष्मीची मूर्तीही जर आपल्याला जर मांडायची असेल तर तीही मांडू शकता. म्हणजेच की या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा जरी केली तरीही चालू शकते. आपण मूर्ती असेल तरी नक्कीच आहे ते ठेवू शकता. या व्रताचा आपल्याला संकल्प आहे तो सोडायचा असतो. संकल्प सोडण्यासाठी आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये एक फूल घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत, पाणी घ्यायचं आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे आणि आपल्याला बोलायचं आहे की आपण हे व्रत आहे ते कशासाठी करत आहोत हे भगवान विष्णूंना सांगायचं आणि ते निर्विघ्नपणे पूर्ण पार पडावं अशी त्यांना इच्छा आहे ते आपली बोलायची आहे आणि ते पाणी आहे ते आपल्याला खाली तामणात आहे ते सोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने हे व्रताचा संकल्प आहे तो आपल्याला करायचा आहे. जे कोणी या व्रताचा उपवास करणार आहेत तर त्यांनी या दिवशी काय खायचं आहे, तर या दिवशी तुम्ही दूध, दुधाचे पदार्थ आहेत ते खाऊ शकता, फळे खाऊ शकता, फळांचं तुम्ही ज्यूस आहे तोही करून खाऊ शकता. अशा प्रकारे हा आपल्याला उपवास आहे तो करायचा. हा जो उपवास आहे तो आपल्याला एकादशीच्या सकाळपासून ते दुसऱ्या दिवशी द्वादशीपर्यंत आपल्याला जोपर्यंत आपण हे व्रत सोडत नाही तोपर्यंत हे जे व्रताचा उपवास आहे तो आपल्याला करायचा आहे. द्वादशीला सकाळी बाराच्या आत हे जे व्रत आहे ते सोडलं जातं, हा उपवास आहे तो सोडला जातो. हा या व्रताचा नियम आहे. तर भगवान विष्णूंना आपल्याला पिवळं फुल आहे ते अर्पण करायचं आहे, त्यांना धूपदीप आहे तेही दाखवायचं आहे, त्यांची आरतीही आपल्याला करायची आहे. यानंतर नैवेद्य आपल्याला काय दाखवायचं आहे, तर नैवेद्य या दिवशी आपण दूध साखरेचा नैवेद्य आहे तोही दाखवू शकतो. त्याचबरोबर कोणत्याही एखाद्या फळाचा नैवेद्य आहे तोही दाखवला जातो. या दिवशी त्यांच्या नैवेद्यावरती आपल्याला तुळशीपत्र आहे हे ठेवायचं आहे. भगवान विष्णूंना आपल्याला तुळशीच्या पानांची माळ आहे ती घालायची आहे किंवा तुम्ही विष्णू सहस्त्रनाम एक हजार वेळा म्हणून एक हजार पानं आहे तीही तुळशीची अर्पण करू शकता. जरी आपल्याला एक हजार पानं नाहीत मिळाली तरी आपण एकच पान आहे ते प्रत्येक वेळेस भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करायचं, पुन्हा ते उचलून घ्यायचं, दुसरं नाव आहे ते बोलायचं आणि असं ते अर्पण करायचं. अशा पद्धतीने आपण हजार वेळा आहे तेही करू शकता. अशा पद्धतीने केलं तरी चालू शकतो. आपल्याला संपूर्ण दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आहे तो करायचा आहे. विष्णू सहस्त्रनाम आपल्याला जरी वाचन करणं नाही झालं तर ते आपण नक्कीच श्रवण करण्याचा आहे तो प्रयत्न आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी श्रावण पुत्रदा एकादशी व्रत कथा आहे ही आपल्याला श्रवण आहे ती करायची आहे. ज्यांनी हे व्रत संतान प्राप्तीसाठी केलेलं आहे त्यांच्यासाठी एक जो मंत्र मी सांगणार आहे तो तुम्हाला मी नक्कीच स्क्रीनवरती देईल. तो आपल्याला मंत्र जप आहे तो एकशे आठ वेळा हा मंत्र जप आहे तो जोडीने आहे तो आपल्याला करायचा आहे. म्हणजे मिस्टरांनीही करायचा आहे आणि पत्नीनेही हा जो आहे तो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की देवकी सुतम गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनम कृष्ण त्वाहम शरणागतम. हा जो मंत्र आहे तो तुम्हाला नक्कीच मी स्क्रीनवरती देईल. हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळाच म्हणायचा आहे. खूप प्रभावशाली हा मंत्र आहे आणि ही सेवाही खूप प्रभावशाली आहे. संतान प्राप्तीसाठी नक्कीच तुम्ही या मंत्राचा जप आहे तो करा. या व्रताचा उपवास आहे तो आपल्याला आपल्याच घरी सोडायचा आहे. दुसऱ्याच्या घरी कोणत्याही व्रताचा उपवास आहे हा सोडायचा नसतो. त्यामुळे आपल्याच घरी आपण नैवेद्य करायचं आहे, जेवण करायचं आहे, ज्यामध्ये कांदा लसूण नसेल अशा प्रकारचं करायचं आहे आणि त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपला उपवास आहे तो सोडायचा. उपवास सोडत असताना भगवान विष्णूंना अशा प्रकारे प्रार्थना आहे ती करायची आहे. ती म्हणजे कोणती? हे पुंडरीकाक्षय, हे कमळरूपी भगवान, आता मी खाईन, कृपया मला आश्रय द्या, अशी प्रार्थना आहे ती आपल्याला करायची आहे. नंतर भगवान विष्णू म्हणजेच बाळकृष्णांच्या मूर्तीवरती आपल्याला एक फूल आहे ते अर्पण आहे ते करायचं आहे. थोड्याशा अक्षदा आहेत त्याही घ्यायच्या आहेत, त्याही आपल्याला अर्पण आहेत ते करायचे आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तीन वेळा आपल्याला जप करून नंतर नैवेद्य आहे तो त्यांना दाखवायचा आहे आणि आपण जेवण आहे ते करायचं आहे. किंवा तुम्ही या दिवशी तुम्हाला जर शक्य झालं तर एखाद्या व्यक्तीला आपल्याला अन्नदान आहे ते करायचं आहे. म्हणजेच की एखाद्या व्यक्तीला आपल्या घरी आहे ते जेवायला बोलवायचं आहे. अशा पद्धतीने आहे ते तुम्ही करू शकता. एकादशीच्या दिवशी तुम्ही हे व्रत करणार आहात, पूजा करणार आहात, पण जर तुम्ही उपवास जरी करणार नसेल तर आपल्याला या दिवशी एक पदार्थ आहे तो खायचा नाही, तो म्हणजे तांदूळ भात. आपण त्यापासून जो भात बनवतो आहे, कारण तांदूळ हे पूर्ण अन्न मानलं जातं, त्यामुळे या दिवशी आपल्याला तांदळाचे पदार्थ आहेत ते आपल्याला खायचे नाहीत. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला तुळशीच्या पुढे एक तिळाच्या तेलाचा दिवा आहे तो लावायचा आहे. या दिवशी आपल्याला तुळशीची पानं आहेत ही तोडायची नाहीत. तुळशीची पानं आहेत ही आपल्याला एकादशीच्या आदल्या दिवशीच आहेत ती तोडून ठेवायची आहे. एकादशीला तुळशी मातेचंही व्रत असतं, निर्जला व्रत असतं, त्यामुळे तुळशीला आपल्याला पाणीही घालायचं नसतं. त्याचबरोबर आपल्याला तुळशीला हातही लावायचा नसतो, त्यामुळे आपण तुळशीची पानं आहेत ही या एकादशी दिवशी तोडायची नाहीत, आदल्या दिवशी तोडायची आहेत. फक्त लांबूनच आपण तुळशीची पूजा आहे ती करायची आहे आणि तुळशीपाशी आपल्याला एक दिवा आहे तो तिळाच्या तेलाचा लावायचा आहे. अशा पद्धतीने आपण जर केलं तर लक्ष्मी माता ही आहे ती प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली एक तिळाच्या तेलाचा दिवा आहे तो आपल्याला लावायचा आहे. याने भगवान विष्णू आहेत ते प्रसन्न होतात. त्याचबरोबर पितृदेवतांचा आशीर्वाद आहे तोही आपल्याला प्राप्त आहे तो होतो. त्याचबरोबर शमीचं जर झाड जर असेल तुमच्या जवळपास किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये जर असेल, तुमच्या दारात जर असेल तर त्याही झाडाखाली आपल्याला तुपाचा दिवा आहे तो लावायचा आहे. याने भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद आहे तो आपल्याला प्राप्त होतो. अशा प्रकारे पुत्रदा एकादशीचे हे जे व्रत आहेत आणि ह्या ज्या सेवा सांगितलेल्या आहेत त्या आपल्याला मनोभावी अगदी मनापासून आहेत त्या करायच्या आहेत. तसेच या दिवशी आपल्याला उपाय कोणते करायचे आहेत याची माहिती आहे ती आपण पुढील व्हिडिओमध्ये आहे तो पाहणार आहोत, कारण हा व्हिडिओ आहे तो खूप मोठा होत आहे, त्यामुळे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जे काही उपाय करायचे आहेत ते पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ.